इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर हेरिटेजच्या हॅपी स्कूल उपक्रमातून करवीर तालुक्यातील शेळकेवाडी विद्यामंदिर या शाळेचा आमुलाग्र कायापालट झालाय. सोशल वेलफेअरच्या अध्यक्षा प्रतिमा सतेज पाटील यांच्यासह इनरव्हील क्लबच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हॅपी स्कूल विद्यामंदिर शेळकेवाडी शाळेचं लोकार्पण करण्यात आलं.
विद्यामंदिर शेळकेवाडी या शाळेचं इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर हेरिटेजनं हॅप्पी स्कूल या उपक्रमाअंतर्गत शाळेचं रूपच पालटलंय. शाळेची संरक्षक भिंत, क्रीडांगण, स्वच्छतागृह याच्या सुविधेसह आकर्षक शाळेची रंगरंगोटी करण्यात आली आहे. या बदलानंतर हॅप्पी स्कूल विद्यामंदिर शेळकेवाडी असं शाळेचं नामकरण करण्यात आलंय. सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशनच्या अध्यक्षा सौ प्रतिमा सतेज पाटील, रुपाली नांगरे पाटील आणि नंदा झाडबुके यांच्या उपस्थितीत या नामफलकाचं अनावरण करण्यात आलं. यावेळी ममता झंवर, त्रिशला गांधी, प्रवीण पाटील, जयसिंग शेळके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रतिमा सतेज पाटील यांनी शेळकेवाडी गावानं राबवलेल्या विविध उपक्रमांचं कौतुक केलं. गावातील शंभर टक्के घरं आणि पन्नास टक्के जमिनी महिलांच्या नावे करून गावानं महिलांचा सन्मान केलाय. गावातील महिलांच्या विकासासाठी प्रतिमा सतेज पाटील सोशल वेलफेअर आणि आमदार सतेज पाटील यांच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही सौ प्रतिमा पाटील यांनी दिली. ममता झंवर यांनी शेळकेवाडी ग्रामस्थ स्वयंविकासासाठी तत्पर असल्याचं सांगितलं. महिलांना शिकता यावं यासाठी क्लबच्या माध्यमातून प्रौढ शिक्षण वर्ग घेणार असल्याचं झंवर यांनी नमूद केलं. शेळकेवाडी गाव तंटामुक्त आहे, अशाच प्रकारे सर्व गावं तंटामुक्त व्हावीत अशी अपेक्षा रुपाली नांगरे पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी क्लबच्या सदस्यांनी शाळेच्या बदललेल्या स्वरूपाची पाहणी केली. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या कलाकुसरीच्या वस्तू निमंत्रित मान्यवर तसंच क्लबच्या सदस्यांना भेट देण्यात आल्या. या प्रसंगी रुपाली नांगरे पाटील यांनी शाळेला संगीत शिक्षणासाठी पियानो भेट दिला. इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर हेरिटेजच्या हॅप्पी स्कूल उपक्रमामुळे शाळेचा कायापालट बघून ग्रामस्थ समाधान व्यक्त करतायत. या कार्यक्रमाला हॅप्पी स्कूलचे समन्वयक प्रवीण पाटील, क्लबच्या वर्षा चौगुले, अंजली पाटील, कविता पाटील, मनीषा कदम, शिल्पा संघवी, दीप्ती दोशी, प्रिया झवर, शिल्पा देशपांडे, कल्पना पाटील, पल्लवी मोघे, नीलम मोरे, इंदुमती माने, बाजीराव कांबळे, आर डी जाधव, अंगणवाडी सेविका अरुणा उपासे, मदतनीस आरती शेळके यांच्यासह मान्यवर आणि विद्यार्थी उपस्थित होते.